कोणी बोलावलाय तुला इथं? कोणी बोलावलंय? पाठीमागं. गँग आली का नाही? कोण कोण आला? गँग गँग दुसरी आप्पा येतो का नाही? घरची गाडी आणायची. मुंबईकर येतील आता पोहोचतील.
आला.
आपली गाडी मोठीच आहे ना.
गौरवची लय झाली तारीफ, सगळी म्हणजे माणूस.
एक नंबर रे.
आलाय रायफल पण आलाय, कळंबीचा शंभू पण आलाय, दोन्ही पण आलेत.
ये ना किती सरकारी धावा दोघं. चप्पल काढून धावा तेवढं. अरे त्याला इथं त्याला पाय बघ कसा कडक आहे. अरे पत्र्या ना कोणते लात तरी घेतली ना आणि तरी कुठे.
ए,
रायफल लांब बांधलाय, दिसतो का नाही काय असं माहिती, तिथे बांधलेलं आहे. बाकी नाही आलेला अजून मैदानामध्ये. लखन मैदानात दाखल झाले आताच. फल आहे का? हो आहे. कोणत्या गाड्यात पळणार आहे शंभू? रायफल आहे मैदानामध्ये, दिसेल 50च्या पुढे दिसेल पाहता. कोणता गट आहे? 50च्या पुढे दिसेल. सुभाष मांगडे. बॉस ना आलेला अजून मैदानामध्ये. डॉन आलाय का? डॉन पण नाही आलेला अजून. डॉन आलाय की दाखवू आपण.
मी नाही टाकून टाकणार, जरा ठेव इथं बाहेर, ठेव जरा तिला. जाऊ दे आत. जाऊ दे.
मथुर आला आहे. मथुर बरोबर कोणाची सगळ्यांना माहीत आहे. आता चिमणे आहे. गोटसाच्या नाही आलेलो, घोट नाही आलेला अजून मैदानात. तेजा आलाय का नाही अजून आलेला. आलाय ना भावा. किती नेटवर्क गेलं तुमचं, आता आले बा. नेटवर्क प्रॉब्लेम आहे थोडा मैदानामध्ये. किती गट 50च्या पुढे दिसेल. नेटवर्क गेला, आत्ता आलेला आहे.